अरे वा, या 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 सगळे या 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 या, बसा बसा बसा. खूप दिवसांनी आलात, या बसा बसा बसा. काय कसं काय?
कसा आहेस मित्रा? आज ठरवलंच होतं की कुठल्याही परिस्थितीत तुला जाऊन गाठायचंच.
अरे वा,
अरे हो ना, कामातून वेळच मिळत नाही, पण आज भेटायला यायचंच ठरवलंच होतं.
आज म्हटलं तुला भेटायचं म्हणजे भेटायचंच आणि तुला कामातून मोकळंच करायचं.
बसा सगळे. मी तुम्हाला कॉफी केली आहे, मी कॉफी घेऊन येतो.
ओके
कॉफी घ्या घ्या.
ओके.
ओके. हा, काय म्हणताय बाकी?
मस्त चहा बनवला.
वा अमे, अरे तुझ्या हातची कॉफी म्हणजे काय चव औरच आहे ना थोडा.
हो हो.
पण काय रे, तू इतका शांत कसा?
नाही रे, काही खास नाही, थोडं कामाचा ताण आहे, पण बाकी सगळं ठीक आहे.
अरे कामाचा ताण तर आम्हालाच नाही, सगळ्यांनाच असतो, मला देखील आहे.
हा.
अरे विजयच म्हणाला की अमेय हल्ली खूप टेन्शनमध्ये दिसतोय.
तसं नाही ग, बसा, मी तुम्हाला पोहे घेऊन येतो खायला.
अरे राहू दे बैस, मस्त गप्पा मारू आपण.
अरे
बैस
बेस बेस.
घ्या ना.
बैस.
शिट यार, मला खरंच ह्या नोकरीचा खूप कंटाळा आलाय. रोज तीच तीच कामं करून खूप खूप बोर झाली. स्वतःचा व्यवसाय सुरू करावा असं वाटतंय, पण भीती वाटते.
नाही, भीती वाटणं साहजिक आहे, पण संधी आली तर सोडू नकोस. अगं आम्ही सगळे तुझ्या पाठीशी आहोत.
खरं.
प्रिया, मला देखील तुझ्यासारखंच करू वाटतं. अरे हे वारंवार मीटिंग, हे डेडलाईन नकोसं झालं का?
हा बाबा.
हॅलो, आईला ताप आलाय.
काय, आईला ताप आलाय?
व्हय की, तब्येत पण खूप बिघडल्या बघ तिची.
काय झालंय? तब्येत बिघडली आईची?
व्हय की, तापामध्ये खूप बडबडतीया आणि काय आठवत बी नाही बघ.
काय सांगता, ताप आलाय आणि काही आठवत नाहीये?
व्हय नव्ह, मी कसं सांभाळणार समद हे?
बाबा, तुम्ही एकटे आहात तिथे, कसं सांभाळणार?
हो.
नाही, काळजी करू नका.
बरं.
हा, मी येतोय.
काय झालं रे अमेय? नाही इतका अस्वस्थ का दिसतोयस?
अरे बाबांचा फोन होता, आईची तब्येत ठीक नाहीये, तिला खूप ताप आलाय आणि आणि तिला काही आठवतही नाहीये. बाबा एकटे आहेत रे तिकडे. खरं त्यांच्या म्हातारपणाच्या काळात मी त्यांच्याकडे लक्ष द्यायला हवं होतं ना. म्हाताऱ्या आईवडिलांकडे बघणं हे माझं काम आहे. मी चांगला मुलगा नाहीये का रे? मला नीट काही करता येत नाही का?
अरे अमेय, शांत हो. असं कसं बोलतोयस तू? आई वडिलांची काळजी घेणं ही आपलं कर्तव्य आहे आणि आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. तू एकटा नाहीस, आम्ही आहोत तुझ्यासोबत.
हो अमेय, आपल्याला बोलायला हवंय. अरे ही वेळ एकत्र येण्याची आहे. वृद्ध आईवडिलांच्याकडे दुर्लक्ष होणं ही मोठी समस्या आहे. आपल्याला त्यांना समजून घ्यायला हवं. अहो त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी.
आम्ही मला तुझं दुःख समजतंय रे. खरंच आपण आपल्या कामामुळे या वयोवृद्ध माणसाकडे आपण लक्ष देऊ शकत नाही.
माझा मुलगा कालपासून आजारी आहे रे, पण या कामाच्या व्यापामुळं त्याच्याकडे लक्षच देणं होणार. मला खूप गिल्टी फील होत रे. मी एक आदर्श बाप होऊ शकत नाही का? मी मुलापासून कामासाठी दूर होतोय का? काय करावं मला काही सुचत नाही रे.
निनाद, तू पण शांत हो, घाबरून जाऊ नकोस. कामापेक्षा आपली नाती जास्त महत्वाची असते आणि त्यांना जपणं खूप महत्वाचे आहे.
हे बघ निनाद, असं काहीही नाही आहे. तू चांगला वडील आहेस म्हणूनच तुला मुलाची काळजी वाटते.
अरे अमेय, शांत हो. असं कसं बोलतोय?
अरे आपण आपल्या मुलाला वेळ देणं गरजेचं आहे रे, खूप गरजेचं आहे.
निनाद, आपण ऑफिसमध्ये बोलून घेऊया आणि काम आपण आपल्यात वाटून घेऊया. तू आज तुझ्या मुलाबरोबर खेळ, मी घेईन सांभाळून सगळं.
हो खरंच अमय, तू मला मदत करशील? तुम्ही सर्व माझ्या बरोबर आहात हे ऐकून खूप छान वाटलं रे, खूप बरं वाटलं मला.
हो ना, यामध्ये लाज वाटण्यासारखं काही नाही. आपण चौघे मिळून यावर काहीतरी उपाय काढूया. आपण जाऊया का त्यांना इकडे घेऊन येऊया, बरोबर?
हो हो, हे बघ, आपण त्यांना शहरात आपल्याजवळ आणू शकतोय. त्यांच्या सोयीप्रमाणे त्यांना बघता येईल. चांगल्या वैद्यकीय सेवेची आपण त्यांना उपलब्धता करून देऊ शकतोय. तुला काय वाटतंय?
हो बरोबर.
हं. काय ग, तुझ्या बिझनेस प्लॅनचं काय झालं? नाही, माझ्याकडे काही आयडिया आहेत म्हटलं.
खरंच? मग मलाही सांग ना, मी विचार करते काही नवीन करता येईल का म्हणून.
बरोबर.
आणि आता मलाही वाटतंय की तुम्ही सगळे माझ्या सोबत आहात आणि आता मी एकटी नाहीये.
अरे काल माझं बाबांशी फोनवर बोलणं झालं.
बर.
मी आणि विजय आम्ही दोघं जाऊन माझ्या आईबाबांना घेऊन येतो इकडे. एखाद्या चांगल्या डॉक्टरला दाखवून त्यांच्यावरती उपचार सुरू करतो. वृद्ध आई वडिलांकडे बघणं, त्यांची काळजी घेणं हे मी तुमच्या सगळ्यांमुळे शिकलो.
अमे, कालपासून मी खूप फ्रेश आहे.
काय सांगतो?
अरे, कालपासून मी माझ्या आर्यनला वेळ देऊ शकलो.
हा, व्हेरी गुड.
खरंच मी तुला सांगतो, आपण आपल्या कामामध्ये बऱ्याचशा गोष्टी विसरून जातो रे.
खरंय.
इथून पुढे मी माझ्या कुटुंबाला आणि मुलाबाळाला वेळ देणार म्हणजे देणार. खरंच.
अरे, हेच तर पाहिजे होतं आपल्याला. हे बघ आम्ही, आपल्या वृद्ध आईवडिलांची सेवा करणं, त्यांच्यासोबत राहणं ही जशी आपली जबाबदारी आहे, तसं आपण आपल्या कुटुंबाला वेळ देणं, मुलांसोबत राहणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे, हे विसरू नका.
बरोबर.
आणखीन एक लक्षात ठेवा, म्हातारपणी आपल्या आईवडिलांना आपली सर्वाधिक गरज असते. कृपया त्यांना वेळ द्या, त्यांची काळजी घ्या.
आपण आपल्या कामासोबत कुटुंबाला आणि मुलाबाळांना वेळ दिला पाहिजे. नसता आपण खूप काही गमवून बसतो आणि खूप मोठा पश्चाताप होतो.
आयुष्यात आव्हानं कितीही मोठी असोत, जर तुमचे मित्र पाठीशी उभे असतील तर ती तुम्ही पार करू शकता.
नात्यांची वीण घट्ट ठेवणे आणि थोरा मोठ्यांचा आदर करणे हीच खरी माणुसकी आहे. आणि आपण सगळे जर एकत्र असू ना, तर जगातली कुठलीच गोष्ट अवघड नाही.